आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण हळद, केळी, गहू, मका आणि गवार बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात हळदीच्या भावात मागील काही आठवड्यांपासून चढउतार सुरू आहेत. हळदीला बाजारात अजून अपेक्षेप्रमाणे उठाव मिळाला नाही. सणांची मागणी अपेक्षेनुसार अजून सुरू झाली नाहीये. याचा परिणाम दरावर दिसतोय. निर्यातीची गतीही धीमी आहे. यामुळे दरात काहीसे चढउतार सुरू आहेत. सध्या हळदीला सरासरी 10,000 ते 11,000 रुपयांच्या दरम्यान दर मिळत आहेत. हळदीला पुढील काही आठवडे सणांची मागणी येईल, त्या काळात हळदीला उठाव राहून दरातही काहीशी सुधारणा होऊ शकते, असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. श्रावण महिन्यामुळे केळीला चांगला उठाव मिळतोय, मात्र बाजारातील आवकही वाढत असल्याचं व्यापारी सांगतात. त्यामुळे केळीच्या दरात अपेक्षित वाढ झाली नाही तर केळीचे दर दबावातच आहेत. केळीला बाजारात सध्या 1450 ते 1750 रुपये प्रति क्विंटल असा दर मिळतोय. केळीची गुणवत्ता दर्जा लक्षात घेऊन केळीला दर दिले जात आहेत. खरेदीदार केळीला उठाव कमी असल्याची बतावणी करून कमी दरात केळीची खरेदी करतायत. याचा फटका अनेक केळी उत्पादकांना बसतोय. केळीची आवकही पुढील काही आठवड्यांमध्ये वाढण्याची शक्यता आहे. गव्हाचा बाजार मागील काही आठवड्यांपासून एका भाव पातळीवर स्थिर दिसतात. यंदा देशातील उत्पादन वाढल्याचा सरकारचा अंदाज आहे. तसेच सरकारची खरेदी 300 लाख टनांच्या पुढे गेली. सरकार गव्हाच्या दराविषयी संवेदनशील आहे. दरवाढ रोखण्यासाठी सरकारने स्टॉक लिमिट लावलेत. यामुळे दर 2400 ते 2700 रुपयांच्या दरम्यान सरासरी दर मिळत आहेत. काही बाजारातील दर 3000वर देखील पोहोचलेत. मात्र बाजारातील आवक आणि मागणी पाहता दर पुढील काही आठवडे याच पातळी दरम्यान राहू शकतात, असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आले पिकाच्या घसरणीमुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली होती. मात्र मागील 8 ते 10 दिवसांपासून दरात सुधारणा होतीये. आल्याच्या भावात मागील महिन्याच्या तुलनेत 100 ते 300 रुपयांपर्यंत सुधारणा झाली आहे. सध्या प्रति क्विंटल 2500 ते 3500 रुपयांपर्यंत दर मिळतोय. पावसामुळे आले पीक काढता येत नसल्याने तुटवडा भासत असल्याने दरात सुधारणा झाल्याचं व्यापारी सांगतायत. दर सुधारणेमुळे पुन्हा एकदा आल्याची आवक सुधारतीये. आल्याला बाजारात मागणी आहे, मात्र आवकेचा दबाव मागील 2 महिने आल्याच्या भावावर दिसून आला. राज्यातील बाजारात गवारीचे दर तेजीत आहेत. बाजारातील आवक कमी आणि चांगला उठाव यामुळे दर वाढलेत. पावसामुळे गवारीची आवक कमीच आहे. राज्यातील बहुतांश भागात पिकाचं नुकसान झालंय. तसंच नव्या लागवडी तोडणीला यायला उशीर आहे. सध्या बाजारात गवारीला 6000 ते 8000 रुपये गुणवत्तेनुसार दर मिळतोय. राज्यातील केवळ पुणे आणि नागपूर जिल्ह्यातील बाजारांमध्ये आवक 100 क्विंटलपेक्षा अधिक दिसते. इतर बाजारांमधील आवक 50 क्विंटलपेक्षाही कमी आहे. गवार बाजारातील ही स्थिती पुढील काही आठवडे कायम राहू शकते, असा अंदाज गवार बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. मक्याला देशात चांगली मागणी आहे, मात्र वाढलेलं उत्पादन आणि वाढती आयात यामुळे दरावर दबाव आहे. तसंच ज्या इथेनॉलमुळे मक्याचे भाव मागील 2 वर्षांमध्ये चांगले सुधारले होते, त्या इथेनॉलसाठी आता तांदळाचा पर्यायही उपलब्ध झालाय. त्यामुळे मक्याचे दर एका मर्यादेच्या पुढे सरकले तर मक्याला मागणी कमी होऊन तांदळाला मागणी येऊ शकते. यामुळे दर स्थिर दिसतात. सध्या मका 2100 ते 2300 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. मक्याला देशात चांगली मागणी आहे, मात्र भाववाढीला मर्यादा असल्याचं जाणकार सांगतात. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.